आवर्जून होत असलेल्या आमच्या राधिकाताई खास नांदेडहून या ठिकाणी आलेले काळे, दमानंदजी घोडके, देवानंद शिंदे, सर्वच आमचे, मी जवळपास सगळ्याचे नावं घेऊ शकतो या ठिकाणी. आमचे व्यंकट मुंडे असतील, मस्के सर असतील, सगळेच. सगळ्यात पहिल्या सुरू मी आपल्याला या दिव्यांग दिनानिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. आणि जसं आता मस्के म्हणले, खरा दिव्यांग कोण? जो मानसिक विकलांग आहे तो खरा दिव्यांग. मग तो दिव्यांग नसला तरी, परंतु जर काही दिव्यांग जरी असले आणि खरं जर मनानं जर ते चांगले असले तर ते काही करू शकतात. आपल्याकडं अपंगाकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे, परंतु मला असं वाटतं की रेणापूर तालुक्यातली जी काही आपली एक एकशे ब्याऐंशी काहीतरी नोंदी आहेत असं ऐकलं मी, ब्याऐंशी. परंतु काय झालं, मागच्या काही काळामध्ये मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक दोन तीन केससाठी संदर्भात गेलो होतो. आपल्याकडं काही डुप्लिकेट अपंगाचे सर्टिफिकेट काढणारी एक टोळी आहे, त्याच्यामुळं खरा अपंग हा बदनाम होत चालला आहे. आपल्याकडं तिथं जाणाऱ्या माणसाकडे तुम्ही जरी पाय लंगडत गेला तरी ती खरा आहे का खोटा आहे इतक्या दृष्टीनं तिथं तपासणी केली आणि बघतेत आपल्याकडे, म्हणजे संशयाच्या नजरेनं आपल्याकडे सगळं बघते. पहिल्या सुरू आपलं काय झालं पाहिजे की जे अपंगाची सर्टिफिकेट काढण्याची टोळी कुठं आहे माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, ती आपल्याला बंद करत करावी लागेल जर आपल्याला आपला सन्मान वाढवायचा असेल तर. बरोबर आहे. त्याचा किती रेट वगैरे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, सगळं तुम्हाला तुम्हाला पाहिजे. मी तिथपर्यंत सगळा अभ्यास आपल्या रेणापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत हे सगळं काढून आलोय मी.
रिअल रिअल खरं आहे.
मध्ये मग रेणापूर सिव्हिलवाल्यांनी बंद केलं तर त्यांनी चाकूरला चालले, अहमदपूरला, अहमदपूरला चाकूरला अहमदपूरला चालले, अहमदपूर सर्टिफिकेट आणले दहा हजार वीस हजार पिरियड काढून.
अहमदपूर अहमदपूर.
आणि ते जर बंद झालं तर ते आपल्यासाठी फायद्याचं आहे, म्हणजे आपल्याकडे सन्मानानं बघण्याची एक सगळ्याची ही होईल पहिलं ही एक. दुसरी आपली जी काही एकशे ब्याऐंशी सगळे खरे लाभार्थी आहेत, आपले खरे दिव्यांग आहेत, त्यांची संघटना आपली मजबूत राहिली पाहिजे. भले व्यंकट मुंडे आमच्याकडे भाजपमध्ये असतील, ह्यांनी रिपाईमध्ये असतील, अजून कुणी काँग्रेसमध्ये काम करत असेल, परंतु एक जर झाले सगळे तर मला वाटत नाही की ती जी म्हणले छत्तीस किलो धान्य हे कुणाची रोखायची हिंमत आहे, मला वाटत नाही काय.
बरोबर.
त्यासाठी काय करावं लागेल, सगळ्यांनी एक होऊन जर आपण एका ठिकाणी बसलो तर शंभर टक्के त्याचा त्या जी आरचा वापर वगैरे आपल्याला करावा लागेल.
एक
परंतु आपणच आपले दहा पाच तुकडे पडले, आपण एक इकडे एक तिकडे नको होय म्हणलं तर होणार नाही. आणि कुठं जरी तो जी आर आहे म्हणजे कायदा आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी व्हायलाच पाहिजे. जर होत नसेल तर ते आपल्याला कशी करून घ्यायची ते आपल्याला ठरवावं लागेल. हा एक विषय. दुसरं मला असं वाटतं की आपण मी एका आता मी येत असताना विचार करतो की आपल्याला आता तुम्ही बोलवलं खरं, पण आपल्याला करता काय येईल त्या ठिकाणी.
हो
एक आपण सगळ्या एकशे ब्याऐंशी अपंगाची एक बैठक घेऊ आपण, आणि शासन स्तरावर जसं एखादी पंचायत भरती आपल्याकडे, समजा त्याचा बीडीओ असतील, तहसीलदार असतील, आता आपले रमेश आप्पा आमदार आहेत, आपण आमदार साहेबांना बोलून, मी आता त्याला बाहेर जाऊन त्यांनाच फोन केला मी की असं असं आपण ते मीटिंगमध्ये असल्यामुळं थोड्या वेळ बोलतो, म्हणजे त्यांना आपण विनंती करू की एकाच दिवशी सर्व शासकीय कर्म अधिकारी सगळे कलेक्टर इथपर्यंत आपले दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते एका ठिकाणी उपस्थित असतील. तुम्हाला कुठेही फिरायची गरज नाही. मग जसं ह्यांनी म्हणले जी आर आहे, ते जी आर त्यांना आपण दाखवायचा का देत नाहीत मॅडम, जे काय व्हायचं समोरासमोर होत्या ना, म्हणजे ते जर अंमलबजावणी होत असतील तर लगेच कलेक्टर मॅडम समोर सांगतील त्या राशन दुकानदाराला, तहसीलदार मॅडमला की त्यांना ते ह्या जी आर प्रमाणे का देत नाहीत. हे जे तुमचे प्रश्न आहेत कुठं न मांडता आपण येणाऱ्या अगोदर एक आपली बैठक घेऊ, तुम्ही तसं सगळं अरेंज करा, त्याच्यानंतर आपण आमदार साहेबांना बोलून एक दिव्यांग पंचायत तिथं सगळे प्रश्न एकाच दिवशी एका छताखाली सगळे अधिकारी आपले मिटवतील असं आपण रमेश आप्पा कराड साहेब यांना विनंती करू. त्यांनी ते सगळे अरेंज करतील, बोलवतील अधिकाऱ्याला आणि त्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी दिव्यांगाचे खऱ्या दिव्यांगाचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील. ह्याच्यासाठी आपण लवकरात लवकर प्रयत्न करू. म्हणजे तुमच्या घरातल्या एखाद्यासाठी राशन कार्ड मिळत नाही, तुम्हाला जायची गरज नाही.
हो ना.
खरं तर दिव्यांग म्हणून तुम्ही इथं फिरताय तर तुमचे कामं झाले पाहिजे सुरुवातीला. पहिलं प्राधान्य आपण जर इथं जर एक दिव्यांग पंचायत म्हणून आपल्याला काही उभा करता येतं का इथं एका दिवशी सगळ्याचे काम होतील हे या ठिकाणी आपण करू. आणखीन जे काय तुमचे काम असतील कधी आम्हाला हाक मारा, पार्टी म्हणून नाही किंवा काही नाही, जे जे काम असतील जे जे पद्धतीने आपण कामं करू. योगायोग शासन भाजपचं आलंय, आपले आमदार रमेश आप्पा आहेत, त्या निमित्तानं आपण त्यांच्याकडून काहीतरी चांगला फायदा या तालुक्यातील सगळ्या दिव्यांगाला जर होत असेल तर आपण त्याचं एक प्लॅनिंग करू. फक्त जी आर एक जी आर नाही, असे बरेच जी आर आहेत. जी आर काढले आपण, ते वाचले, आपण आनंद व्यक्त केला, परंतु त्याचा फायदा झाला नाही. आणि जी काही बोगस प्रमाण जी होईल त्याच्यावर पण तुम्ही सगळे लक्ष द्या, आपण त्याच्यावर बसू. वेळोवेळी आपण तुम्ही जेव्हा म्हणताल तेव्हा आपण आपल्या ऑफिसवर कुठं नाही तर बसू, व्यवस्थित चर्चा करू की आपल्याला काय काय मागणी आहे, कुठं कुठं आपल्याला अन्याय व्हायला आहे, काय काय करणं गरजेचं आहे, त्या पद्धतीनं आपण त्यांना सोबत घेऊन आपण ह्या सगळ्या गोष्टी करू. आणि ते बी त्याला करू म्हणून मी वर्ष नाही, तुम्ही लगेच तुम्ही सांगा चार आठ दिवसात बसून सगळं त्याचं आपण रेडी मटेरियल केलं पाहिजे, सगळे जी आर आपल्याकडे आले पाहिजे, आपल्याकडे सगळा सगळा अभ्यास असला पाहिजे, आपल्याला जर एखादी गोष्ट मांडायची आहे त्याची पुरेपूर माहिती असली पाहिजे. उगाच एक जी आर होता आला गेला असं नाही, करेक्ट सगळी माहिती आपण सगळे सगळे मिळून काढू आणि त्याचा या पुढल्या दिव्यांग दिनानिमित्तच्या आत आपल्याला कुठलाही प्रश्न दिव्यांगाचा शिल्लक राहणार नाही अशी सगळ्यांची एक शपथ घेऊ. म्हणजे जेणेकरून काय त्याचा जे काय आज आपण साजरा करायला दिन त्याचं कुठंतरी सार्थक आपल्याला होईल. आणि आपली सगळ्यात चांगली स्ट्रॉंग संघटना सगळे टोटल सगळे एक एक बैठक घेऊ आणि याच्यापेक्षा सुद्धा स्ट्रॉंग कसं आपल्याला संघटना करता येईल ते सुद्धा देखील आपण विचार करू. मी असेल, आमचा पक्ष असेल, आमचे आमदार साहेब असतील, सर्वच या आपल्या सर्वांच्या पाठीशी आम्ही आहोत. एवढंच बोलून मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बोला.
नमस्कार. आज जागतिक दिव्यांग दिन या दिव्यांग दिनानिमित्त जे आपले महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज या सर्वांना वंदन करून मी माझ्या प्रस्ताविकाला सुरुवात करतो. ही दिव्यांग दिन साजरा कशापायी केला, कारण बक्कळ दिवस झाले, काही दिवस आम्ही या सगळ्या दिव्यांगांनी जसं शिवाजी महाराजाच्या काळामध्ये मावळ्यांनी जसं काम केलं तसं एका संघटनेमध्ये आम्ही काम केलं होतं. काही कालांतरानं ती संघटना आगळी वेगळी झाली, इकडं तिकडं झाली, त्याच्यामुळे आमची सगळ्याची फुटाफूट झाली.
निमित्त आपण या ठिकाणी जमलेलो सर्व अपंग बांधव तसेच मान्यवर ॲडव्होकेट दशरथजी सरवदे साहेब यांनी या ठिकाणी वेळातला वेळ काढून त्याबद्दल त्यांचे मनापासून सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीने मी त्यांचं आभार व्यक्त करतो. त्यानंतर राधिकाताईजी पाटील ॲडव्होकेट यांनी पण या ठिकाणी वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि मोलाचं असं मार्गदर्शन या ठिकाणी त्यांनी दिलं. किंवा दशरथजी सरवदे साहेब म्हणाले की बाबा अपंगांना दिव्यांगामध्ये हे जे अंत्योदयमध्ये आहे त्या अंत्योदयमध्ये समाविष्ट करून घ्यावं सर. प्रत्येक दिव्यांगाला अपंगाच्या जे अंत्योदय योजनेमध्ये विनाअट त्याला अपंगामध्ये त्यांना समाविष्ट करून घेण्यात यावं, यासाठी काही करता येते का बघा. त्यानंतर धम्मानंदजी घोडके साहेब यांनी पण अतिशय सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचे पण मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. देवानंदजी शिंदे एम ते साहेब या ठिकाणी मीडियावाले या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं पण मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अध्यक्षाच्या परवानगीनं या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.